नमस्कार, मी प्रतीक्षा स्वागत करते तुमचं pra'sstoryworldमध्ये. सदर कथा ही पूर्णपणे काल्पनिक असून त्याचा वास्तवाशी कोणताही संबंध आढळत नाही. आपण ऐकत आहात अपरिहार्य. अपरिहार्य भाग बावीस. दर्पणला जाग आली. तिने कूस बदलून डोळे उघडले आणि बाजूला पडलेल्या मोबाईलमध्ये वेळ पाहिली तर चार वाजून गेले होते. तिने अंगावर असलेली चादर ओढून घेतली. वेदचा बेड एवढा उबदार होता की तिला उठावं वाटेना. तिने आळस दूर केला आणि उठून बसली. तिला फ्रेश वाटत होतं आता. मोठासा आळस देत तिने अंगावर असलेली चादर दूर केली आणि उठून उभी राहिली. चादरीची घडी करून तिने बेड व्यवस्थित केला आणि तशीच ती वॉशरूममध्ये निघून गेली. फ्रेश होऊन आणि केस व्यवस्थित करून ती बाहेर आली. हॉलमध्ये पाहिलं तर वेद तिथे नव्हता. तिने किचनमध्ये पाहिलं तर तिथेही तो नव्हता. ती त्याला फोन करायला फोन काढणार तेच तो दरवाजा उघडून आत आला. झाली झोप? वेदने आत येत विचारलं. हो, दर्पण त्याला आलेलं पाहून म्हणाली. बसा मग, मी कॉफी बनवून आणतो. वेद शर्टच्या बाह्या फोल्ड करत म्हणाला. मी बनवते ना, दर्पण पटकन म्हणाली. बनवतो मी, बसा तुम्ही, म्हणताना वेदच्या ओठांवर हसू आलं होतं. वेद किचनमध्ये आला. न राहून दर्पण पण त्याच्या मागे आत आली. त्याने गॅस सुरू केला आणि त्यावर दूध तापायला ठेवलं. कॉफी मगमध्ये कॉफी आणि साखर टाकत असताना त्याचं लक्ष दर्पणवर गेलं. या, वेद तिला पाहून म्हणाला. दर्पण आत आली आणि ती किचन ओट्याला टेकून उभी राहिली. तिने हसून वेदला पाहिलं. तो खूप सराईतपणे काम करत होता. एकटेच असता का तुम्ही इथे? दर्पणने विचारलं. हो, म्हणजे मावशी येतात सकाळी आणि रात्री जेवण बनवायला, बाकी वेळ एकटाच, वेद ओठांवर हसू ठेवून म्हणाला. हा माणूस नक्की काय आहे? एवढं का आकर्षण जाणवतंय मला ह्याच्याकडे? ह्याचे डोळे कमी होते का आकर्षित करायला, जे आता याचे ओठ सुद्धा एवढे छान आहेत? किती मुलं पाहिली मी, पण ह्याच्यासारखं कोणीच नाहीये. एकदम परफेक्ट, परफेक्ट बॉडी, परफेक्ट आवाज, परफेक्ट डोळे आणि एकदम परफेक्ट कोरीव ओठ.
दर्पण कितीतरी वेळ वेदच्या ओठांना पाहून मनात विचार करत होती. वेदने तिला विचार करताना पाहिलं. त्याचे ओठ आणखी रुंदावले तसे दर्पणचे ओठ पण रुंदावले. वेदने गॅस बारीक केला आणि अचानक वळून बाजूला उभ्या असलेल्या दर्पणच्या दोन्ही बाजूला हात ठेवले. त्याच्या अशा करण्याने दर्पण दचकली आणि तिने आजूबाजूला पाहिलं. वेद हलकासा तिच्याकडे झुकला आणि तिच्या हनुवटीला बोट लावून तिचा चेहरा वर केला. तिचा चेहरा वर करून त्याने तिच्या डोळ्यात पाहिलं. दर्पणने त्याला असं पाहताना पाहून आवंढा गिळला. नजर लागेल ना त्यांना, तुम्ही असं नेहमी पाहिलं तर? वेदचा आवाज अचानक एकदम खोल जाणवला दर्पणला. हं? ती भान हरपून म्हणाली. माझ्या ओठांना नजर लागेल ना तुमची, जर तुम्ही अशा त्याला पाहत बसल्या तर? वेद तिच्या कानाजवळ येत म्हणाला. त्याचा एक एक शब्द दर्पणच्या अंगावर शहारा आणत होता. दर्पणचं श्वासांवर असलेलं नियंत्रण आता डळमळीत झालं होतं. तिने मोठा श्वास सोडला आणि बहुतेक वेदला तेच हवं होतं. एका हाताने तिची बोटं पकडून त्याने तोच हात तिच्या हातावर रेंगाळत तिच्या मानेपर्यंत आणला आणि तिचा चेहरा परत एकदा वर उचलला. दर्पणने मागे असलेला किचनचा ओटा दोन्ही हाताने घट्ट पकडला. वेदचे ओठ रुंदावले आणि त्याने चेहरा दर्पणच्या चेहऱ्यासमोर आणला. तिच्या गालावरून बोट रेंगाळत त्याने एका बाजूने तिचा चेहरा पकडला आणि तिच्या ओठांच्या एकदम जवळ आला. दर्पणने त्याच्याकडे पाहिलं. तो मात्र तिथेच थांबला होता. असंच होतं मला नेहमी जेव्हा तुम्ही माझ्या ओठांना पाहता, वेद एकदम खोल आवाजात म्हणाला. दर्पणचे डोळे वेदच्या डोळ्यात गुंग झाले होते. वेद हसला आणि तो अचानक दूर झाला. दर्पणने श्वास घेतला आणि मान खाली घातली. ऐक, काय होतं हे, ती मनात म्हणाली. तिचं अजूनही तिच्या श्वासांवर नियंत्रण नव्हतं. शरीरात एक वेगळीच ऊर्जा होती तिच्या. वेदच्या ओठांना स्पर्श न करता राहिली होती ती. तिने मान वर करून त्याला पाहिलं तर तो पॉकेटमध्ये हात घालून उकळणाऱ्या दुधाला पाहत होता. त्याच्या ओठांवर खोडकर हसू होतं, कारण त्याने दर्पणला आत्ताच स्वतःचं नियंत्रण गमावताना पाहिलं होतं. दर्पणने एक हात मानेवर ठेवला. आता ती अवघडली. बाहेर जावं की इथेच थांबावं हेच तिला समजेना.
ती जायला वळणार तेच वेदने तिचा दंड पकडला. दर्पणने डोळे बंद करत श्वास रोखला. तिने वळून वेदला पाहिलं नाही. वेदने तिला मागे ओढलं आणि दोन्ही हात तिच्या कमरेवर ठेवत तिला किचन ओट्यावर बसवलं. वेदने अचानक असं केल्याने दर्पणने त्याच्या खांद्यावर दोन्ही हात ठेवले होते. तिने डोळे मोठे करून वेदला पाहिलं. वेदच्या ओठांवर अजूनही ते खोडकर हसू होतं. त्याने एक हात तिच्या मानेमागे नेला आणि तिचे ओठ त्याच्या ओठांजवळ आणले. दर्पणचे डोळे ह्यावेळी सुद्धा उघडेच होते. वेदने तिच्या डोळ्यात पाहिलं. आता कळलं मला किती अवघड जात असेल जेव्हा हे तुमचे काळे भोर डोळे माझ्यावर डोरे टाकत असतात. वेद तिच्या ओठांजवळ पुटपुटला. दर्पणने डोळे बंद केले. तिचे दोन्ही हात अजूनही वेदच्या खांद्यावर होते. वेदचा एक हात तिच्या मानेवर तर एक हात तिच्या कमरेवर होता. दर्पणने श्वास रोखत डोळे बंद केले जेव्हा वेदचा कमरेवर असलेला हात घट्ट झाला. वेदने तिला असं पाहिलं आणि तो पुन्हा दूर झाला. दर्पणने काहीसं गोंधळून आणि काहीसं रागावून त्याला पाहिलं. काय करतोय हा माणूस? दर्पण चिडत मनातच म्हणाली. ह्यावेळी त्याच्या ओठांवर असलेलं हसू पाहून तिला प्रचंड राग आला. तिने वेदच्या शर्टची कॉलर पकडली आणि त्याला जवळ ओढलं. त्याची कॉलर तशीच हातात घट्ट पकडून तिने त्याच्या डोळ्यात पाहिलं आणि हलकेच ओठ त्याच्या ओठांवर टेकवले. तिचे मऊशार ओठ त्याच्या ओठांवर टेकवले गेले. तिने असं केल्यावर वेद हलकासा हसला. वेद तिला प्रतिसाद देणार तोपर्यंत तर तिने ओठ विलग पण केले होते आणि त्याला बाजूला करून किचनवरून उतरून ती बाहेर जायला निघाली. वेदने हसत तिचा दंड पकडला आणि तिला तसा पकडून बाजूच्या भिंतीवर टेकवलं. तिचे दोन्ही हात एका हातात घेऊन त्याने ते वर भिंतीवर टेकवले आणि एका हाताने तिची कंबर घट्ट पकडून त्याचे ओठ तिच्या ओठांमध्ये गुंतवले. मौर्य आणि अक्षा अजूनही विचारच करत होते. मौर्यचं डोकं बंद पडलं होतं. अक्षाने त्याला असं अस्वस्थ पाहिलं आणि त्याच्याजवळ आली. त्याच्या खांद्यावर हात ठेवून तिने त्याला शांत करायचा प्रयत्न केला. मौर्य ऐक तर अरे, अक्षा म्हणाली. समर एवढं अडग्यागत वागेल असं वाटलं नव्हतं मला अक्षा, मौर्य चिडून म्हणाला. तुझाच भाऊ आहे तो, अक्षा तोंडात पुटपुटली. अगं तुझा तर होणारा नवरा आहे ना तो, मग? मौर्य रागात म्हणाला. होणार आहे, अजून झाला नाहीये. असंच जर सुरू राहिलं तर कदाचित होणार पण नाही, अक्षा रागात मुठी आवळून म्हणाली. अगं पण तुमच्या लग्नाला संमती तर स्वतः.
मौर्य पुढे काही म्हणणार तेच अक्षाने त्याला थांबवलं आणि ती म्हणाली, काय फरक पडतो त्याने? त्याने कधी तसं वागवलं आहे का मला? लग्नाचा विषय तर दूर राहिला ना मग. खरंच एंगेजमेंट झाली आहे ना तुमची? मौर्य आश्चर्याने म्हणाला. दोन वर्ष झाली आता त्याला. अक्षा हाताची घडी करत रागाने म्हणाली, समर असा का आहे यार विचित्र? मौर्य वैतागून म्हणाला. तो एक अमर आत्मा आहे मौर्य, त्यामुळे त्याला सोबत कोणी असो किंवा नसो ह्याने काही फरक पडत नाही. त्याला दिलेल्या शक्ती त्याची ताकद आहेत. अक्षा निराशेने म्हणाली. मरण तर आपल्याला पण नाहीये ना अक्षा? मौर्य तिला पाहून म्हणाला. पण आपला मृत्यू कोणत्या ना कोणत्या कारणाने होऊ शकतो. तसं समरचं नाहीये अरे. त्याच्या आत्म्याला असं असण्याचं एक ठोस कारण आहे. अक्षा म्हणाली. जगात वाढणारी पाप मुळासकट संपवायची? मौर्य शंकेने म्हणाला. हम्म. अक्षा म्हणाली. तो स्वतःच एवढा मोठा पापी आहे, तो कायच पाप कमी करणार आहे? मौर्य खांदे उडवून म्हणाला. असं नाहीये, तो त्याचं काम चोख करतोय, त्यामुळे त्याला कोणी काही बोलत नाहीये. अडकलोय आपण आता. तू नाहीये म्हणून माझी सगळी कामं अर्धवट पडली आहेत अरे. अक्षा चिडत म्हणाली. मी काय करू शकतो सांग बरं तूच. मौर्य हतबल झाल्यासारखं म्हणाला. शेण खा तू. अक्षा रागात म्हणाली आणि ती तिथून निघून गेली. हम्म, जरा जास्तच खाल्लं आहे मी. डोकं खाजवत मौर्य स्वतःशी म्हणाला. आता एकच व्यक्ती आहे जी मदत करू शकते. शेवटचा पर्याय. मौर्य स्वतःशी म्हणाला.